हो गया, हो गया, हो गया, हो गया.
Happy Women's Day.
Hello, नमस्कार आणि परत सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. हा व्हिडिओ 7 तारखेचा आहे, पण आजच्या दिवशी तुम्ही हा व्हिडिओ बघताय म्हणून माझ्या सगळ्या गोड मैत्रिणींना विमेन्स डेच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. खूप एन्जॉय करा आणि खूप मनसोक्त दिवस घालवा. आणि मी असं म्हणत नाही की आज विमेन्स डे आहे म्हणून फक्त आजचाच दिवस आपल्याला सेलिब्रेशन करायचं आहे. ॲक्च्युली प्रत्येक दिवस हा आपलाच असला पाहिजे. पण काय होतं, आपण आपलं घर, आपल्या जबाबदाऱ्या, ही नाती यामध्ये इतकं गुंतून जातो ना की स्वतःला आपण कधी विसरलोय ना हे सुद्धा आपण विसरून जातो. मुलांना काय आवडतं, ही नाती, लोकं काय म्हणतील, अशा बऱ्याचशा गोष्टींमुळे आपल्याला काय हवंय ना हे आपण खरंच खूप विसरलेलो असतो आणि ते खूप मागे पडतं. त्यामुळे आपण आपला स्वतःचा विचार करायचा आहे. आपण इतरांसाठी जेवण वाढतो आणि उरलेलं आपण खातो, पण असं न करता जर आपण आपल्यासाठीही आधीच वेगळं काढून ठेवलं तर बऱ्याचशा स्त्रियांना, म्हणजे आपण आईला किंवा मोठ्या ज्या आहेत आपल्यापेक्षा त्यांना बघितले, आता तरी बऱ्यापैकी आपण शेअरिंग करून खातो, पण बरेचदा पूर्वी ना असं व्हायचं की उरलं सुरलं किंवा कधी कधी शिल्लकही राहायचं नाही आणि मग कसं तरी भागवलं जायचं. पण आता तसं न करता आपण आपलाही विचार करायचा आहे आणि मनसोक्त प्रत्येक दिवस जगायचा आहे. लोकांचा विचार न करता आपल्याला जे वाटतं ते कधीतरी करून बघा आणि त्यातून मिळणारा आनंद हा वेगळाच असतो. चला मग आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. आज मी माझं रुटीन शेअर करणार आहे, त्याचबरोबर आमचा आज किट्टी पार्टी आहे आणि त्यामध्ये सुद्धा छोटंसं का असे ना पण एक विमेन्स डे सेलिब्रेशन आम्ही करणार आहे. तर सकाळी रियांश शाळेत गेला, त्याला आज मस्त पास्ता बनवून दिला होता. आपण कधी नेला आहे का टिफिनमध्ये पास्ता? अजिबात नाही, मी तरी नेला नाही. पास्ता म्हणजे काय मला त्यावेळी माहितीसुद्धा नव्हतं. असो, पास्ता घेऊन गेला, तो गेलाय आणि जायच्या आधीच मला आज राजमा चावल खायचा आहे असा सुद्धा सांगून गेला. म्हणजे आजकाल मुलांच्या इतक्या डिमांड्स असतात ना आणि आपणही त्या अगदी आवडीने पूर्ण करतो जर त्या शक्य असतील तर. आणि शक्य नसेल किंवा मग कधी कधी ना काही वस्तू हवी असेल आणि आपण देऊ जरी शकत असलो ना तरी लगेच न देता थोडासा पेशन्स किंवा काही दिवसांनी दिलं त्यांना तर त्यांनासुद्धा त्या वस्तूची व्हॅल्यू कळते.
इव्हिनिंग पार्टीसाठी मला केक बनवायचा आहे आणि दूध घरात नव्हतं, टोमॅटो घरात नव्हता राजमा बनवायसाठी. लगेच ऑनलाईन मागवलं आणि सकाळी सकाळी केकच्या तयारीला लागले, कारण लवकर केक बनला तर संध्याकाळपर्यंत त्याची टेस्टही छान येते. तर एकदम फ्रेश केक हवा असतो, पण त्याची टेस्ट ना जेव्हा तो छान तयार होतो किंवा फ्रीजमध्ये तो सोक होतो ना, जो बेस आहे तो, त्यानंतर त्याची टेस्ट वेगळीच असते. आणि हो, मला केकच्या रेसिपीज मागितल्या जातात, पण हे थोडं प्रोफेशनल मला वाटतं, पण लवकरच ना एक स्पेसिफिक असा केकचा व्हिडिओ मी घेऊन येणार आहे. त्याबद्दलचा माझा एक वेगळा प्लॅन आहे आणि मी असा विचार करते की ऑफलाईन केकचा एखादा क्लास घ्यावा, म्हणजे जे इंटरेस्टेड असतील त्यांना शिकता येईल. बरेच जण ऑनलाईन किंवा व्हिडिओ थ्रू कम्फर्टेबल नसतात. सो मी ना अशी एक ॲडव्हर्टाइजमेंट टाकणार आहे, त्यामध्ये ऑफलाईन कोणाला करायचं असेल किंवा मग व्हिडिओ कोणाला हवं असेल तर त्यामध्ये सगळे डिटेल्स राहतील. आणि I hope आता एक्झाम झाल्यानंतर ही सगळी मी प्लॅनिंग करणार आहे. सो थोडासा पेशन्स आणि त्यानंतर मग ज्यांना टी टाईम केक म्हणा किंवा मग असा क्रीम केक म्हणा असा हवा असेल किंवा शिकायचा असेल तर त्याचे डिटेल्स लवकरच तुम्हाला मिळतील. कोणी ऑफलाईन केक क्लाससाठी कम्फर्टेबल आहे का मला कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे त्यानुसार मी आपले जे सबस्क्रायबर आहे त्यांच्यासाठी सुद्धा एक वेगळा प्लॅन करू शकते. असो, ती पुढची प्लॅनिंग आहे माझी. आता लगेचच मी नाश्त्याच्या तयारीला लागले आणि जेवणही पटापट बनवून घेणार आहे. आणि यावेळी राजमा चावल ह्यासाठी सुद्धा मी मनावर घेतलं, कारण सगळ्यांच्या आवडीचं आहे आणि इव्हिनिंगला किटी असल्यामुळे माझं जेवण तर तिकडेच होणार आहे. सो या दोघांच्या आवडीचं बनवलं म्हणजे रात्रीचं त्यांना कंटाळा येणार नाही. तर कुकरमध्ये राजमा मस्त शिजतोय, त्यानंतर राईस रेडी आहे, जिरा राईस मी बनवला आहे. आणि आता राजमा अगदी सोपा आहे. पहिले मी खूप वेगळ्या पद्धतीने बनवायची, आता ही पद्धतही सोपी आहे आणि त्यांनी टेस्टीही बनतो. कांदा, लसूण आणि आलं त्याची मस्त पेस्ट करून घेतली. त्यानंतर सरसोचं तेल, आता सरसोचं तेल म्हणजे राईचं तेल, त्यामध्ये जिरा घातला आणि थोडेसे स्पायसेस घालायचे असेल, खडे मसाले घालायचे असेल तर ते तुम्ही घाला. त्यानंतर आपण जी पेस्ट बनवली आहे ना ती घालायची आहे. ती कांदानंतर छान मस्त गोल्डन ब्राऊन झाल्यानंतर 2 टोमॅटोची प्युरी घातली. इथे टोमॅटो चॉप करूनही तुम्ही घालू शकता, कारण तो तसाही मॅश होतो. त्यामध्ये मसाले घालायचे म्हणजे हळद, तिखट, जिरा पावडर, धनेपूड आणि गरम मसाला. मीठ घातलं आणि आता टोमॅटो 5 ते 10 मिनटं शिजू देणार आहे, जोपर्यंत त्यातून तेल सेपरेट होत नाही आणि मस्त मसाला असा तयार होतो. तर मसाला मस्त भाजून झाला आहे. खूप कोरडा वाटत असेल तर थोडंसं पाणी घालायचं, नाही तर खालून ना जळू शकतो. पण या कढाया इतक्या मस्त आहेत ना, ट्रायप्लाय कढई आहे आणि जळलं तर अजिबातच नाही, यात छान भाजलं जातं आणि तळणही खूप छान निघतं. तर मसाला पूर्ण झाला होता, थोडासा मसाला मी वेगळ्या बाजूला काढून ठेवला. जर मसाला पोळी कोणाला खायची असेल, तशीही मसाला पोळी आवडते अश्विनला, कधी कधी भाजी नसेल किंवा आवडीची भाजी नसेल तर ते खातात. त्यानंतर आपला शिजलेला राजमा टाकला आणि आपल्याला कशी कन्सिस्टन्सी हवी आहे त्यानुसार त्यात पाणी घालायचं. मोस्टली खूप पातळ करायचं नाही, थोडासा घट्टसरच ठेवायचा. वरून मस्त कोथिंबीर घातली आणि आता 5 ते 10 मिनटं आणखी होऊ द्यायचं. मस्त उकळ आली ना की त्यामध्ये खूप सारा कोथिंबीर घालायचा आणि इतका सोपा पण तेवढाच टेस्टी आपला राजमा इथे रेडी आहे. काही मसाले वगैरे भाजायची गरज पडत नाही, अगदी सोपं. मसाले मिक्सरमध्ये फक्त आपल्याला बारीक करून घ्यायचे, पेस्ट करून घ्यायचे आणि भाजी तयार होईल. त्यानंतर थ्रेडिंग इतकं वाढलं होतं, अप्पर लिप वाढली आहे, केसही मला धुवायचे होते आणि म्हणूनच मी सगळी कामं माझी करून घेतली, कारण मला माझं थोडंसं स्किन केअरही करायचं होतं. तर फेशियल रेझर माझ्याकडे होतं, कधीतरी मी ते यूज करते जेव्हा असं अर्जंट असेल. आता मला खरंच खूप उशीर झाला होता, पूजा खूप उशिरा होणार आहे, पण त्याआधी म्हटलं की आपल्याला केस धुवायचा आहे आणि केस धुवायच्या आधी मी मोस्टली असा फेस पॅक लावते, कारण केसांना तो लागला जातो आणि त्यासोबतच मग केसही धुतल्या जातात. फेशियल रेझर यूज केल्यानंतर लगेचच मी नॉर्मल बेसन, हळद आणि दूध टाकून जो फेस पॅक आपण बनवतो, खूप नॉर्मल आहे पण होतो तो इफेक्टिव्ह, त्यानेसुद्धा फरक पडतो. आणि आता उन्हाळ्यात तर हा थंडगार मस्त फेस पॅक लावायलाच हवा. फेस पॅक लावला, त्यानंतर छान केस धुतले, आंघोळ झालेली आहे आणि त्यानंतर थोडीशी तयारी असतेच 5 मिनिटाची तरी, 5 मिनिटाची तयारी झाली. आणि त्यानंतर माझा स्वयंपाक तर झाला होता, केकची क्रम कोटिंगही झाली होती. आता फायनल फिनिशिंगची वेळ आणि पाय माझे इतके दुखत होते ना, सध्या माझं काम वाढलेलं आहे घरचं म्हणू देत किंवा मग आता रियांशच्या मागे राहावं लागतं. आता थोडंसं यूट्यूबचंही मी वेळेवर करण्याचा प्रयत्न करते, पण तरीसुद्धा जेव्हा नाही होत किंवा खरंच माझी इच्छा नसते, बाकीचं काम माझ्यासाठी इम्पॉर्टंट असतं, तेव्हा मी कधी कधी सोडून देते. जसं कालच्या दिवशी आपला व्हिडिओ आला नाही, व्हिडिओ तयार होता पण मला एडिटिंग करायला वेळ मिळाला नाही. सो असं होतं किंवा कधी कधी तर माझीच इच्छा नसते, त्यामुळे सुद्धा मी ब्रेक घेते. म्हणजे मला स्वतःला मी असं कंपल्शन लावलेलं नाही आहे. हो, एका वेळेपुरती प्रयत्न करत असते, पण नसेल होत तर ते काम नक्कीच बाजूला ठेवते. फायनली माझा केक रेडी आहे आणि जरा वेगळा बनवायचा होता, पण मला तसे टॉपर्स मिळाले नाही, अवेलेबलच नव्हते ज्या दिवशी मी गेले होते त्या दिवशी. आणि आज जायचं म्हटलं तर मग खूप उशीर झाला असता. माझा केक ऑलरेडी रेडी होता, सो मी आज ते काम केलंच नाही. माझ्याकडे जे अवेलेबल होतं त्यातून सुंदर असा सिम्पल केक रेडी केलेला आहे आणि पायनॅपल फ्लेवरचा आहे. केक बनवायला जेवढा उशीर लागत नाही ना, तेवढा उशीर ती भांडी घासण्यामध्ये किंवा हा जो पसारा होतो त्यामध्ये जास्त लागतो. एका शॉर्ट व्हिडिओमध्ये मी बोलली आहे की आपल्याला आवड असेल तर आपल्याला कामांचा कंटाळा येत नाही, जे काम आपल्याला आवडतं त्याचा. मी त्याबद्दल गार्डनिंगबद्दल बोलत होते की खरंच गार्डनिंगची आवड असेल ना तर जी कामं त्यामागे निघतात त्याचा आपल्याला कंटाळा येत नाही. तसंच मला केक बनवायला खूप आवडतं. आता तो जो भांड्यांचा पसारा किंवा भांडी मला धुवावी लागली असती तरी मी ती धुतली असती, पण नेमक्या मावशी आल्या होत्या तर त्यांच्याकडे भांडी दिली, सगळा पसारा आवरला आणि खूप थकले होते. त्यानंतर थोडासा आराम केला. माझी एक मैत्रीण आहे, ती कॉलेजला लेक्चरर आहे, तिच्या कॉलेजवर न्यूट्रिशन आले होते, डॉक्टर आले होते. सो स्त्रियांनी आपली काळजी ना सुरुवातीपासूनच घ्यायला हवी असं एक लेक्चर त्यांचं होतं. आणि आपल्या खाण्यापिण्यामध्ये आपल्या हेल्थकडे खूप लक्ष द्यायला हवं आणि तिशीनंतरच या गोष्टी करायला हव्या. असं नाही की 35शी 40शी किंवा त्यानंतर लक्ष द्यायचं आहे. तिशीनंतरच सीड्स खाणे, प्रोटीन्स, विटामिन्स ह्या सगळ्या गोष्टीची कमतरता आणि आता नवीन नवीन आजार, दुखणी खूप यायला लागली आहे. त्यामुळे लवकरात लवकर जर स्वतःकडे लक्ष देता आलं तर लक्ष द्या. आपलं डाएट, आपली हेल्थ खूप इम्पॉर्टंट असते, कारण आपण जर हेल्दी राहू तर आपलं पूर्ण घर आनंदी आणि हेल्दी राहतं. सो स्वतःकडे लक्ष द्यायला अजिबात विसरू नका. केकचा फोटो वगैरे काढून झाला, ते तर मस्त आहे. आणि त्यानंतर मी लगेचच तयारीला लागले. आता जवळ जरी जायचं असेल किंवा किटी पार्टी जरी असेल ना, तरी माझा हलका फुलका मेकअप हा असतोच आणि मला आवडतो. काय करायचे ते मेकअप प्रोडक्ट एवढे महागाचे आणले तर तसेच ठेवायचे का? बऱ्याच जणांकडे असतात पण ते यूज करत नाही, शेवटी ते एक्सपायर होतात आणि मग नवीन घ्यावे लागतात. पण माझ्याकडे आहेत आणि खूप जास्त मी लावत नाही, पण हलका फुलका मला आवडतं म्हणून मी ते लावते आणि मला खूप छानही वाटतं. ते मला फील होतं की वाव, छान ड्रेस घातला आहेत, मस्त केस केलेत आणि मस्त मेकअप केला आहे. आणि यावेळी म्हटलं की मोकळे केस न सोडता जरा एक वेगळी हेअरस्टाईल करावी, तर तसं मी वर एक बन बांधला आहे. आणि सुरुवातीला असं मला वाटलं, कारण मला मोकळ्या केसांची सवय आहे, की वेगळा दिसतोय, पण खूप मस्त जमला. नेक्स्ट टाईम मी तुमच्याशी नक्की शेअर करेल. किटी पार्टीला आले आणि ब्लॅक ॲक्च्युली थीम होती, पण ज्यांच्याकडे ब्लॅक कलर चालत नाही ते असा ग्रे कलर घालून आलेले आणि मस्त मजा केली आम्ही, परत गप्पा गोष्टी आणि आता गेम्सची तयारी.
मैं बोली ये जत्रे में भी मिल जाता है.
हाँ, मिलता है.
ये मला देते तुझी पर्स. हाँ, अपने लिए थाईलैंड इम्पोर्टेंट है, प्रेस पर्स कशी ती इम्पोर्टेंट है.
मैं भूल जाऊं इससे पहले मैं सबको समझा देती हूँ गेम, ठीक है ना?
हाँ, पहले आप
है ना, वही बोल रहे हैं. इसमें क्या है नीता,
सुनो सुनो, नीता को समझा रहा है.
नीता को सुना रही थी पहले मैं. ये डाइस ना फर्स्ट जिनको 6 आता है, मान लो कि मेरा 6 आ गया, सबके पास एक एक पेन और पेपर रहता है. ओके, 6 जिनका आता है उनको स्टार्ट करना चाहिए. 1 2 3 4 स्टार्ट करना चाहिए.
माधवीसाठी गेम समजणे आणि तो खेळणे म्हणजे खूप मोठा टास्क. प्रत्येक वेळी काही ना काही गडबड ती करतेच. आणि आता तिच्या घरची किट्टी होती, तिला गेम समजावून सांगायचा होता. तिने एकच गेम डिसाईड केला, पण तो सुद्धा व्यवस्थित कोणालाच समजत नव्हता. शेवटी हे दोघंजणं आले, त्या तिघांनी गेम खेळून दाखवला आणि त्यानंतर सगळ्यांना कळला. आता पुढे तुम्हालाही खेळताना कळेल आणि कसा आहे गेम. छान होता, पण खूप जास्त झंझट नको म्हणून एकच गेम तिने ठेवला होता, पण त्यातही खूप मजा आली.
अरे उसके नंबर बढ़ रहे, बढ़ गया, बढ़ गया.
बढ़ गया उसका नंबर.
हेलो, जल्दी जल्दी.
अरे यार क्या हो गया अभी?
ऐसा ही होता है, पता है क्या?
इसको दूर फेंक देते हैं.
तर गेम असा आहे की डाईस फेकायची आणि 6 जर आला तर 1 2 3 4 असं कंटिन्यू लिहित जायचं, जोपर्यंत असं दुसऱ्याचा 6 येत नाही. आणि दुसऱ्याचा 6 आला की तिथे स्टॉप व्हायचं आहे आणि तो लिहायला सुरुवात करेल. असंही कंटिन्यू प्रोसेस चालू राहील. आणि ज्याचा सगळ्यात पहिले 100 नंबर आहे, म्हणजे 100 लिहिणं कंप्लीट होईल, तो विनर असणार आहे.
Stop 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 stop.
हो गया.
कोण मी टाकलं ना?
अरे यार.
हो गया, 90 में आ गई.
Stop stop stop.
ये वन है.
हो गया, हो गया, हो गया, हो गया.
उस टाइम 16 में थी, अभी 26. अच्छा अच्छा, कट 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 करा, कट करा, कट करा. हाँ, कट किया, कट किया.
अरे कट किया. अरे बाप रे. क्या बोलना है? पकड़ पकड़ पकड़
पकड़ पकड़ पकड़.
Happy women's day. अभी इसको खिचड़ी मत बनाना ऐसे कट कर. हाँ.
सोड पिल्लू.
नहीं it is cake अच्छा बना है.
ठीक है बाबू.
Behave like a good woman करके बोल रहा था.
चलो हो गया.
नीता को खिला रहे थे. नीता ने बनाया है, इतना मेहनत लिया है.
अच्छा है.
कृष्ण मागे ये.
Nice it is.
Happy women's day सब. माधवी, मैं इसके साथ ही जा रही हूँ.
हाँ. क्यों क्यों, क्या हो गया?
केक कटिंग झालं, सगळ्यांना केक खूप आवडला. आणि जसं मी बोलले की माधवी गेम्समध्ये जेवढी गोंधळते ना, तेवढीच ती स्वयंपाकात एकदम प्रो आहे. आज तिने इतकं सगळं आणि इतकं मस्त बनवलं होतं ना, Mexican salad, Russian salad, cutlet वेगळे होते, त्यानंतर थाई करी आणि राईस बनवला होता. इतकी प्रो आणि तिच्या हाताला इतकी चव आहे ना की असं म्हणतात ना, पोट भरलं पण मन भरलं नाही, तशा टाईपचं होतं. आणि सगळंच नवीन असतं. एव्हरी टाईम तिच्याकडे कधीही गेलं तरी काहीतरी वेगळं खायला मिळतं. आणि सॅलड्स तर इतके आवडले सगळ्यांना, खूप मस्त बनवलं होतं, सगळ्यांना खूप मजाही आली आणि खाण्यातही सगळ्यांचं पोट तर भरलंच पण मनही भरलं. घरी निघताना माझा जो केकचा बॉक्स होता त्यात सगळं तिने भरून दिलं. केक तर मीच मागितला होता, कारण केक बनला की तो घरच्यांनाही खावासा वाटतो, त्यामुळे एक पीस मी घेऊन आले आणि बाकीचं तिने सगळं जे बनवलं होतं ना अगदी सगळं दिलं अश्विनला टेस्ट करण्यासाठी, कारण सॅलड म्हणजे आम्हालाही आवडतं आणि काहीतरी वेगळं होतं तर मीसुद्धा आणलं. अश्विननी खाल्लं, त्यांना आवडलं. आणि मेन म्हणजे माझी हेअरस्टाईल सगळ्यांना आवडली. फर्स्ट टाईम मी केलेली, मस्त असा बन दिसतोय आणि वेस्टर्नवर किंवा साडीवर घालण्यासाठी हा मस्त आहे. छान साडीवर केला असा बन तर मस्त फुलं वगैरे किंवा गजरा वगैरे लावता येईल. मला तो काढायची इच्छा नव्हती, पहिलेच मला काही हेअरस्टाईल येत नाही, त्यातल्या त्यात जमलेली हेअरस्टाईल मला ती मोडायची नव्हती, पण मला वॉकला जायचं होतं.
कारण खूप जेवले होते आणि आता वॉकही मस्ट होता. थोडंसं आवरायचं होतं किचनमधलं, पण ते नंतर आवरीन, मेकअप वगैरेही नंतर काढेल. आता छान वॉक करून येते आणि असा गेला आजचा माझा दिवस. उद्याचं सेलिब्रेशन असणार आहे की नसणार आहे माहिती नाही, कारण प्रत्येक दिवस हा माझ्यासाठी नवीन आणि तेवढंच उत्साह आणि आनंदाने मी काही ना काही करण्याचा प्रयत्न करत असते. सो तुम्हीसुद्धा तेवढंच आनंदाने जगा. फक्त विमेन्स डे आहे म्हणून तोच दिवस न जगता प्रत्येक दिवस आपल्याला जगायचा आहे आणि आपण जगलो की आपलं पूर्ण घर जगतं असं मला वाटतं. सो कसा वाटला व्हिडिओ नक्की मला कमेंट करून सांगा. चला मग परत एकदा happy women's day to all my beautiful friends.